तर हॅलो गाईज, Om Chavan परत एकदा. आज मी गावाला आलेलो आहे, मामासोबत शेतात पाणी भरण्यासाठी आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे माझे मामा आहेत. हाय बोला मामा.
हाय.
समृद्धी पण आले आता अचानक, दिसते का? तर गाईज अशा पद्धतीनं तिथं पाणी चालू आहे आणि त्याच्यानंतर पाणी बांधा टू बांधा असा फ्लो होत शेताकडे चालला आहे. आणि हा नवीन सोलर बसवला आहे मामाने. सध्या जे पाणी चालू आहे ते सोलरमुळेच चालू आहे, कारण लाईट नसते कधी कधी. आणि या विहिरीतून पाणी येत आहे. विहीर पा किती फुल भरलेली आहे. बघा माझी नानी पण आली आहे. कसं वाटतंय नानी शेतात येऊन?
असं वाटत नाही.
आपल्या शेती तर चांगलंच वाटतं आम्हाला. पाईप निघायला येतोय, प्रेशरच निघालं डायरेक्ट. तर मित्रांनो, आमच्या ह्या शेताच्या बाजूला अजून एक ऊसाचं शेत आहे आणि इथं ऊस तोडून ठेवलेले आहे. आम्ही आता ऊस घ्यायला आलो, तर आम्हाला ऊस सापडलेत.
थांब थांब थांब.
डायरेक्ट ऊसांचे असे गठ्ठे बांधून ठेवलेले. लाव जोर लाव जोर लाव, काढ तू तू काढ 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 काढ, तू करू शकते, काढ. जेवली नाही वाटतं तू. हा फायनली आमचा ऊस बाहेर आलाय आता. खीच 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 खीच. हा आला आला आला. बघा किती मोठा ऊस भेटला मला. तर हे ऊस ऑलरेडी तुटून आलेला, आता आम्ही खाणार याला. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो, आमच्या नानाच्या गावाला गाया पण आहेत. एक दोन तीन चार आणि तो शेवटचा तो वासरू आहे. हे बघ कशी बघती. अरे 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 घाबरू नका घाबरू नका, लगेच उठली बाई घाबरून. ही सगळ्यात मोठी आहे त्यांची मम्मी. अरे अरे तिला पण राग येतोय. ही आणि हा वासरू आहे, चांगला आहे हा. गळ्याला घुंगरू बांधलाय त्याच्या. या सगळ्या गाय आहेत. तर हॅलो गाईज, आता मी गायांना चारा टाकतो. चला गाय, तर आता हा चारा आहे, चला.
आता या बारक्याला पण खाऊ घालायचं.
हे आमचा बकासूर आहे. हा आमचा ओमदादा आहे.